शरद पवारांनी X म्हटलं की Y समजायचं. देवेंद्र फडणवीसांच्या या टीकेवर संजय राऊतांनी जोरदार पलटवार केलाय. मोदी शहांनी राष्ट्रभक्तीची XYZ केली, यावर फडणवीसांनी बोलावं असं राऊतांनी म्हटलंय. महाराष्ट्रात सध्या अस्थिरतेचं चित्र आहे असं शरद पवारांनी म्हटलं होतं.
आदिवासी समाजात त्यांच्या शिक्षणाला मलाही भेटते आणि त्यांची भूमिका काही झालं तर चालेल, पण आदिवासीच्या कोट्यात हात घालू नका. याचा अर्थ राज्य सरकार निर्णय असे घेतात की त्यांनी कटुता वाढली, समाजामध्ये विभागणी होईल आणि नेमकी ते स्थिती आज या ठिकाणी दिसते.
असतील किंवा रंगाचा वापर करण्यात आला. वर्तमानपत्रामध्ये तुमच्या विरोधामध्ये जाहिरात देण्यात आली की देवा तूच सांग, जी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात आली.
आपल्याला माहिती आहे पवार साहेब कशाकरता प्रसिद्ध आहेत. पवार साहेबांनी X म्हटलं की Y समजायचं, याकरताच पवार साहेब प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळे मोठे नेते आहेत, त्यांच्यावर अधिक काय बोलू. चला.
मग मोदी काय करतायत, अमित शाह काय करतायत? राष्ट्रवादावरती प्रवचनं झोडायची हा आणि पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळायचे. हे भारताची XYZच आहे ना केलेली त्यांनी. मी दुसरा शब्द वापरणार नाही. भारताच्या राष्ट्रभक्तीची, हिंदुत्वाची त्याने XYZच केलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.